चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती हा सण असल्याने मोठ्या प्रमाणावर आकाशात पतंग उडविल्या जाते. पतंग उडवण्यासाठी बहुसंख्य मुले प्लास्टिकपासून बनविलेल्या नायलॉन मांजाचा उपयोग करतात. नायलॉन मांजाच्या धाग्यामुळे पशुपक्ष्यासह अनेक दुचाकी स्वारांच्या गळा कापल्याच्या घटना घडल्या आहेत. अनेक नागरिक धाग्यामुळे जखमी सुद्धा झाले आहेत. शहरात अनेक दुकानातून बंदी असलेल्या नायलॉन मांजाची खुलेआमपणे मोठ्या प्रमाणावर विक्री होत आहे. पतंग उडविताना नायलॉन मांजामुळे आकाशातील विविध पशुपक्ष्यांना जीविताचा धोका निर्माण झाला आहे. सदर मांजाच्या विक्रीवर बंदी घालण्यात यावी यासाठी मोर्शी तालुक्यातील वारसा संस्थेचे अभिलाष व्यवहारे यांच्या नेतृत्वात सात जानेवारी रोजी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे तसेच मोर्शीच्या मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊन अवैधरित्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी पियुष खाडे, ॲडव्होकेट आशिष टाकोडे, अर्जुन अमृते, राहुल धुडे, पुष्कर लेकुरवाडे प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.